नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली तीनशे अकरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे एकोणतीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा चार हजार चारशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी आवक आलेली अठराशे साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी आवक आलेली दोनशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सत्याऐंशी रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली दोनशे सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली एकवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. जात आहे लोकल सोयाबीन.